मेहरबान कोर्टाने मनोज जरांगे पाटील यांच्यावर वॉरंट काढलं होतं, कारण मागील तारखेला ते गैरहजर होते. वीस ते चोवीस तारखेपर्यंत ते आमरण उपोषणास बसले होते. तेवीस तारखेला कोर्टात यायची त्यांची परिस्थिती नव्हती, चालण्यासाठी त्यांना त्रास होत होता. डॉक्टरांनी देखील प्रवास करण्यास मनाई केली होती, म्हणून ते कोर्टात हजर राहू शकले नाहीत. मात्र त्यानंतर एकतीस तारखेला तारीख नसताना देखील ते कोर्टात हजर राहिले. यावरून त्यांना कोर्टाविषयी किती आदर आहे हे दिसून येते, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांचे वकील हर्षद निंबाळकर यांनी दिली आहे.
सगळं प्रकरण चाललंय.
माझ्याकडे संबंधच नाही ना त्याचा. तुम्ही आणखीन एकदा वाचून बघा. त्याच्याशी माझा नाटकाशी आहे, पैशाशी माझा संबंध नाही, कारण मी जिंदगीत खोटं बोलत नाही. छत्रपतींचे विचार चालू होता त्यावेळेस मी खोटं बोलत नाही. आणि आमचे ते दुसरे दोन बांधव आहेत, त्यांनी सुद्धा दिलेले असावेत अशी शक्यता आहे. मला माहित नाही त्यांनी दिले का नाही, कारण त्यांचा हिस्सा होता तो.
पाटील साहेब, प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने आरक्षण बचाव यात्रा करतात ते तुमच्यावर पण टीका करतात, ते तुम्हाला आंदोलन स्थळी भेट देऊन देखील गेले होते, मात्र ते म्हणतात तुमची मागणी अयोग्य आहे.
प्रकाश आंबेडकर
कशा पद्धतीने बघता?
काय प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही मानतो, मानत राहणार. त्यांनी काय टीका करावी काय नाही करावी हा त्यांचा भाग आहे, पण आम्ही मानतो हे त्यांनी समजून घ्यावं. कारण शेवटी जो लीडर आहे गरिबांचा, वंचितांचा, त्यांच्याकडून गोरगरिबाला अपेक्षा असते, तशी आम्हाला सुद्धा आमच्या बाजूला लढतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की साठ सत्तर मराठा कुटुंबांच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही लढाल त्याच वेळेस तुमचा खरा विजय होईल.
त्यांच्या विरोधात लढतो ना
ओबीसी तुमचा दुश्मन नाही, जे साठ सत्तर मराठा कुटुंब आहेत त्यांच्या विरुद्ध लढलात तरच तुम्ही विजय व्हाल.
आम्ही. ओबीसींना दुश्मन मानलंच नाही. एकाही ग्रामीण भागातल्या ओबीसीला दलित बांधवांना, मुस्लिम बांधवाला बोलायला दाखवा, दोन तीन नेते सोडित नाही मी ते छगन भुजबळ ते ओबीसीचा वाटोळा करणार मराठी, याला सुट्टी नाही.
पाटील साहेब, अनेक छोटे पक्ष तिसऱ्या पर्याय देण्याच्या तयारीत आहे, तुम्ही देखील लढवणार असं सांगतात, ते तिसऱ्या आघाडीत तुम्ही तयार आहेत?
आघाडीची गरजच नाही.
राजू शेट्टी भेटून गेले.
आपल्याला जर सन्मान द्यायचा आहे, आपल्याला जर न्याय द्यायचा आहे गोरगरिबाला, आघाडीची गरज नाही. समविचारी सगळ्यांना सारखं दुःख असणाऱ्यांनी एकत्र येणं आवश्यक आहे. यासाठी कोणाला हाक मारायची गरज नाही, आव्हान करायची गरज नाही. सगळ्यांनी एकत्र यायचं आणि लढायचं, कारण गरिबाची लाट पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा आली.
जालन्यात तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही नाही, एखादा भावनिक मुद्दा पोरगा असतं, मी माझी इच्छा कवाला लपून ठेवत नाही. बावी नाही, देवी नाही, काय नाही, मला उभा राहायचं नाही, मागं चालू असतो मी.
मेहरबान कोर्टाने मनोज जरांगे पाटलांवर वॉरंट काढलं होतं, कारण ते तेवीस तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते.
त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला मनोज जरांगे पाटील हजर झाले. कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला अमरण उपोषणाला बसले होते वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत, आणि तेवीस तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते तेवीस तारखेला अंतराळहून त्यांच्या गावाहून पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते, म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही.
अजित, भिजू देऊ नको, खराब होईल, भिजू देऊ नको.
मागच्या वेळी एकतीस मेला ते स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं. ती तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते. तर त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे, कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे, म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे, त्यामुळे एकतीस तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते. मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज जे आले ते ॲम्ब्युलन्समध्ये आले, म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये, पण ॲम्ब्युलन्समधनं सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले. याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे.
N T V news Marathi, Pune.